केळीच्या मुळीवर अटॅक करून केळीची वाढ पूर्णपणे थांबवून टाकते ती म्हणजे बुरशी. ती टायमावर कंट्रोल झाली पाहिजे ती. त्यात सेम व्हायरस, सेम व्हायरस कसा कंट्रोल करायचा आणि आपण गेल्या वेळेस शेड्यूल दिलं त्यानं बुंदा कसा फाटलाय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आपला आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, विषय काय माहीत आहे का? केळीच्या मुळीवर अटॅक करणारी म्हणजे बुरशी. बुरशी जर आपल्या केळीच्या मुळीवर आली तर काय होतं, आपण केळीला एवढ्या खादग्या सोडणार, तुम्ही 1261 सोडा, 13-045 सोडा, काय बी खादगी सोडा, ती आपटेक होणार नाही, केळीची मुळी कधी घेणार नाही. काय होणार आहे विषय, बुरशी आल्यामुळं आपली मुळी काळी पडायला चालू होणार आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, मुळीवर थोडं फोकस करायचं आहे, मुळी आपल्याला चालू करायची. तर बुरशी आल्यानंतर काय केलं पाहिजे, तर आपल्याला काय करायचं आहे, खालून एखादं बुरशीनाशक चांगलं सोडायचं आहे. तर त्यामध्ये काय सोडायचं आहे, तर तुम्ही बुरशीनाशकमध्ये बाविस्टीन सोडू शकता किंवा ब्लू कॉपर सोडू शकता, सुडो ट्रायको सोडू शकता. आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, मुळीवरचं रोग कंट्रोल करायचे. ते जेवढी मुळी पांढरी चालत तेवढे केळीची वाढ चांगली होणार आहे. आणि आपण गेल्या वेळेस जी शेड्यूल दिलेलं होतं त्यामुळं आपल्या केळीचा बुंदा कसा झाला आहे तुम्हाला दिसत असेल. जे इंस्टाग्रामवर मी टाकले त्याच्या पलीकडे काही सुद्धा शेड्यूल वापरलं नाही. तुम्ही सारखं मुळी चेक करत जावा. निमेटर सुद्धा भरपूर केळीत यायला लागलाय, त्यामुळं आपण मुळी जर टायमावर चेक केली तर आपल्या केळीची वाढ चांगली होणार आहे. तर सेमी व्हायरसबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, सेमी व्हायरस 100% झाल्यानंतर तो कंट्रोल होत नाही. माझ्याकडून चुकून रोप राहिले, बघा हे कसं झालंय. त्यामुळं असली रोपं एकरात 5-10 निघतात, जास्त टेन्शन घ्यायचं नाही.